मी पहिल्यांदा रेड्यासोबत किसिंग सीन केलंय.
ए तुझ्या बाई मन झालं येडर खुळ.
पश्चिम महाराष्ट्राकडे एक रांगड्या नजरेत बघितलं जातं की भांडखोर असतात लोक किंवा एक चिडखोर असतात, तर ती भाबडी पण आहे त्याचबरोबर लोक.
हे नाही केलं ना तर लय मॅटर होईल ना.
आली की त्याच्यावरती त्या टेकडावरनं उडी मारायचो, बरोबर तिच्यावर बसायचो आणि दप्तर आणि आम्ही मस्तपैकी गावापर्यंत जायचो.
आम्ही गवताची पेंडी विस्कळली, पण ती नीट करायला माणसं ठेवली, <laughs> त्याच्यामुळे कोणी चिडले नाहीत किंवा भांडले नाहीत. तर
वाटतोय मला त्याचा. आम्ही त्या क्षेत्रातली काही अनुभव नसतानाही त्या क्षेत्रात, पिक्चर या क्षेत्रात येऊन इथपर्यंत पोचलाय, त्याचा अभिमान आहे.
मंडळी, प्राणी आणि माणूस यांच्या भावनांचा बंध घालणारा, गुंफण घालणारा चित्रपट आलाय, तो म्हणजे गाभ. तुम्हाला माझ्या मागे हे पोस्टर दिसेल की ही सायली आहे, त्याचबरोबर हा कैलाश आहे, या दोघांची ही कहाणी आहे. पण या चित्रपटात कहाणी असणार आहे रेड्या म्हशीची, त्याचबरोबर त्याबरोबर जोडल्या गेलेल्या माणसांच्या भावनांची. चला तर मग या कलाकारांशी आपण गप्पा गोष्टी करूयात. नक्की हा चित्रपट आहे काय, नक्की काय संदेश द्यायचा आहे ते पाहूयात. चला मंडळी, गाभ नावाचा मराठी चित्रपट येतो आणि या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक आणि सहनिर्माते अनुप जत्राटकर माझ्यासोबत आहेत. सर, मी पहिल्यांदाच प्रश्न हा विचारेल, गाभ हा खेडोपाड्यात अगदी सामान्य बोलला जाणारा शब्द आहे, पण यामागची जी संकल्पना आहे, ज्या पद्धतीने तुम्ही आता आम्ही ट्रेलरमध्ये बघितली, ज्या पद्धतीने तुम्ही घेतली, काय प्रेक्षकांना सांगायचं आणि हे नाव पहिल्यांदा कसं सुचलं?
नाव ॲक्च्युली ठरवलं नव्हतं याचं नाव होतं चंद्री. चंद्री नावानं मी पटकथा लिहिली होती, पण लिहिण्याच्या ओघामध्ये मला वाटलं की गाभ हे अगदी प्रॉपर त्याला सूट होतं आहे, कारण हा गाभ फक्त शारीरिक नाही आहे. जनरली कसं होतं की गाभ म्हटलं की तो शारीरिक असावा, एक अशी आपली मेंटॅलिटी असते. तर हा एक वैचारिक गाभ पण आहे. एक दादू नावाचं कॅरेक्टर आहे ज्याला लग्नाला मुली मिळत नाही आहेत आणि त्याच्या म्हशीला गाभ घालायला रेडा मिळत नाही आहे आणि त्याच्या आयुष्यामध्ये असे काही इश्यूज आहेत की त्याच्यामुळे तो त्याचं निगेटिव्ह थॉट तयार झाला आहे. आणि रेड्याला शोधताना, त्याचा खरा रेडा शोधताना त्याचा जो काही प्रवास आहे त्यातून त्याच्यामध्ये काहीतरी तो नवीन जीव निर्माण होतो, त्याच्यामध्ये तो स्वतःचा शोध घेतो आणि ह्यातून ते आपसूक नाव गाभ असं आलं. नाहीतर ही मुळात गाभ नाव नव्हतं, हे चंद्री नावाने मी लिहिलेली स्क्रिप्ट होती.
चंद्री म्हशीचं नाव वगैरे होतं असं काही होतं का?
हो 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 हो, चंद्रीचं नाव होतं, तिच्या नावाने स्क्रिप्ट लिहिली होती. पण नंतर नाही वाटलं की चंद्रीपेक्षा गाभ हे त्या कथेला पटकन अगदी छान जाणारं नाव आहे, मग हे नाव पुढं फॉरवर्ड झालं.
मला विचारायला आवडेल की गाभ या चित्रपटामध्ये जी म्हैस आहे तिचं नाव चंद्रीच आहे?
नाही नाही नाही, तिचं नाव काहीतरी फुलवंती समथिंग असं काहीतरी होतं, मला एक्झॅक्ट लक्षात नाही. पण आम्ही फिल्ममध्ये तिचं नाव फुलवा आहे. ती फिल्ममध्ये म्हशीचं नाव फुलवा आहे, हिरोईनचं नाव फुलवा आहे, त्यामुळे तो एक मजेशीर, आणि आमची कोरिओग्राफर पण फुलवाताई होत्या, त्यामुळे ते
फुलून आलंय पूर्णपणे हे सगळं.
हां असे.
पण मला विचारायला आवडेल की म्हणजे सिनेमाचे टेक वगैरे घेताना म्हशीला आता गंगू बिंगू बरीच नावं असतात कोल्हापूरकडे, तर त्या पद्धतीने कुठली नावं घेतलेली का तुम्ही?
हो नाही, फुलवा हे नाव, आणि तिला पण सवय झाली म्हशीला पण, की फुलवा म्हटलं की ती पण मान हमरच बघायची, घंटी मिंटी हलवायची, त्यामुळे ती तिला पण हॅबिच्युअल झालं होतं.
हा हा हा. निश्चितच ट्रेलर प्रेक्षक हो तुम्ही पाहिला तर तुम्हाला दिसेल की रांगडेपणा दिसतो आणि हा कोल्हापुरात म्हणजे ठासून भरलेला आहे. तर हे शूटिंग कुठं झालं, जर कोणत्या भागात झालं आणि त्याबद्दलच्या काही आठवणी सांगा.
हे शूटिंग गडहिंग्लज नावाचा भाग आहे, कोल्हापूरपासून साधारण 40 किलोमीटर अंतरावरती. तर गडहिंग्लज, सरोळी, हारूर ही आजरा तालुक्यातली गावं आहे, इथं सगळं याचं चित्रीकरण झालं. आणि तिथली लोकं आणि तिथला जो गावाचा जो इसेन्स आहे ना, की शहरामध्ये आपण बघतो की ते गाव निसटून चाललंय, कुठेतरी हरवत चाललंय, पण तिकडच्या लोकांनी तो आपलेपणा जपला आहे. किंवा तुम्ही शूटिंगला गेला की ते तुमच्याकडे पैसे नाही मागणार, ते गेले की तुम्हाला नाश्ता करून देणार, भूक लागली की एखादी मावशी खरडा करून आणणार, भाकरी करून आणणार. म्हणजे तो एक भाबडेपणा आहे, रांगडेपणासोबत एक भाबडेपणा पण आहे त्या जगण्यामध्ये. तो आम्हाला खूप, मी त्या भागातलाच आहे, निपाणीमधला आहे, त्यामुळे तो मला पडद्यावरती आणायचा होता की पश्चिम महाराष्ट्राकडे एक रांगड्या नजरेच बघितलं जातं की भांडखोर असतात लोकं किंवा एक चिडखोर असतात, तर ती भाबडी पण आहे त्याचबरोबर लोकं.
हा बरोबर.
तर तो एक भाबडेपणा मला या फिल्ममधून दाखवायचा होता आणि तो आणण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे असं मला वाटतं.
निश्चितच गाबमध्ये रेडा म्हस तर आहेतच, पण गोठा तर आहे, गावातलं सगळं वातावरण आहे. हा अनुभव लहानपणापासून तुम्ही घेतला असेल, म्हणजे शेणाचा वास असू देत किंवा नदीवर नेणारी म्हशी धुवायला नेणारी मुलं असू देत, हे सगळं डोक्यात ठेवून एखादी आठवण होती का जोडलेली या चित्रपटाशी?
हो हो आठवणी खूप आहेत, जर बोलायला गेलं तर हे असे बरेच इंटरव्ह्यू करावे लागतील. फक्त एक आहे की या चित्रपटाच्या घडवण्यामध्ये जो आमचे कला दिग्दर्शक होते ते 6 महिन्यांपूर्वी एकदाच एक्सपायर, हार्ट अटॅकने निधन झालं. तर त्यांनी ज्या पद्धतीनं तो सगळा सेट उभे केले किंवा ती जी नाळ ते त्यांनी तयार केली, म्हणजे तुम्ही सेटवर गेला की असं नाही वाटायचं की तो सेट आहे, ते घरपण जे ते आणलं होतं. तर या निमित्ताने मी त्यांना मिस करतोय. तर या बऱ्याच आठवणी अशा आहेत की ज्या आयुष्यभर मला पुरून उरणार आहेत, या सगळ्या गावच्या आठवणी.
निश्चितच. प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना विनंती आहे की वेगळा विषय, चांगला विषय घेऊन याचा प्रयत्न केलेला आहे. प्रेक्षक म्हणतात की चांगले विषय येत नाहीत थिएटरपर्यंत, वेगळे विषय येत नाहीत. आम्ही धाडस केलं आहे, प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तर आपण सर्वजण थिएटरपर्यंत या, चित्रपट बघा, पायरसी करू नका आणि OTTला येण्याची वाट नका बघू. थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघा आणि आम्हाला त्या निमित्ताने आशीर्वाद द्या. एवढंच प्रेक्षकांना या निमित्तानं अपेक्षा आहे माझी.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
नमस्कार मंडळी, गाभ हा मराठी चित्रपट येतोय 21 जूनला आणि माझ्यासोबत आता अभिनेत्री सायली सोबत आहेत, त्याचसोबतच अभिनेता कैलास सुद्धा आहे. पहिल्यांदा मी सायली तुझ्याकडे वळते, कारण तुझं पोस्टरवरचा हा लुक बघितला आणि आत्ताचा लुक खरं तर खूप डिफरन्स दिसतो आणि पूर्ण गावची भूमिका तू साकारली आहेस. कसा होता एक्सपिरियन्स, म्हणजे शहरातून इकडे खेड्यात जाऊन असा लुक करणं, ती भाषा अवगत करणं, काय होता एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता आणि ऑफकोर्स चॅलेंजिंग रोल आहे. भाषेपासून माझ्या रेड्याला, माझा जो हणमे आहे त्याच्यासोबत जे माझं ट्रेनिंग झालं, ते ट्रेनिंग खूप एक्साइट होतं.
संपूर्ण टीमला भेटणं, टीमकडून एक चांगलं कोऑर्डिनेशन होणं आणि संपूर्ण टीमने माझ्यावर विश्वास ठेवणं ही माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि येस, माझे दिग्दर्शक, निर्माते, माझे सहकलाकार, म्हणजे सगळे सहकलाकार, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानेन.
निश्चितच सायली, आपण गाण्यामध्ये बघितलं की ज्या पद्धतीने तू म्हशीशी जुळवून घेतलंस, म्हणजे वाटत नाही की तू ऍक्ट करतेस, म्हणजे नेहमी असं नेहमीच सवय असं वाटतंय. काय फिलिंग्स होत्या म्हशीला मिठी मारताना?
नाही हो. मिठीचा इथे सीन नाही. मला आपण एक म्हणतो ना की हा बाबा हिने किसिंग सीन केला ह्या ह्या हिरोसोबत, मी पहिल्यांदा रेड्यासोबत किसिंग सीन केलाय. त्याच्या पाठीला इतकं असं ते किसिंग झालेलं आहे. आणि येस, एक्सपिरियन्स खूप छान होता. रेडा खूप छान होता, सगळंच ओव्हरऑल सगळं छान होतं. मला वाटतं काय आता वेगळं काय सांगणार, which is good.
म्हणजे बऱ्याच आता तू मगापासून बोलतेस याच विषयावर, त्यामुळे तुला पुन्हा पुन्हा सुचणार पण नाही की म्हणजे काय बोलायचं आहे. पण मला विचारायला आवडेल की आतापर्यंत इतक्या एकांकिका केल्यास, त्यामधील पात्र आणि हे पात्र काय वेगळी भूमिका होती?
थिएटरमध्ये जेव्हा तुम्ही एखादं नॅचरल कॅरेक्टर जेव्हा प्रेझेंट करता तर ते तुम्हाला 3 तासात संपवायचं असतं आणि ते होतं, 3 तासात सादर करून होतो, लाईव्ह रिस्पॉन्स मिळतो. कॅमेराला तुम्हाला सलग 25 दिवस ते अलाईव्ह ठेवायचं असतं कॅरेक्टर. सो तुम्ही त्यातून बाहेर नाही येऊ शकत. म्हणजे बाहेर म्हणजे काय, इन the sense तुम्ही को ॲक्टरशी बोलता किंवा डायरेक्टरशी बोलता तेवढंच. तुमच्या डोक्यात सतत ते कॅरेक्टर चालू असतं. ते कॅरेक्टर काय विचार करते, म्हणजे माझं पर्टिक्युलरली मी या कॅरेक्टरबद्दल असं म्हणेन फुलवाबाबत की ती फुलवा काय विचार करते, तिचं इन्स्टिंक्ट काय सांगते, तिची प्रत्येकाला रिॲक्ट होण्याची पद्धत वेगळी आहे. ती बऱ्याच ठिकाणी एक्स्ट्रोवर्ट बिहेव करते, बऱ्याच ठिकाणी इंट्रोवर्ट बिहेव करते. सो तिच्या वागण्याला काही बांध नाही आहे. प्रचंड सॉर्टेड मुलगी आहे ती. आपण असं म्हणतो की क्रश आणि अट्रॅक्शन ह्या ज्या गोष्टी असतात, तर तिचं आणि दादूची जी केमिस्ट्री आहे, तर दादूवर तिला फक्त क्रश नाही आहे. म्हणजे आपण म्हणतो की प्रेम झालं आणि ते प्रेम वेळ गेला तसं निघालं नाही. तिचं दादूसोबत भांडण होतं एका पॉइंटला येऊन आणि स्टील ते दोघे एकमेकांशी बोलत नाहीयेत.
गोष्ट नको सांगू.
नाही, <laughs> आणि तरी सुद्धा त्यांचं प्रेम. सो ही प्रेमाची जी गोष्ट आहे जी कुठून सुरू होते आणि कुठे संपते, तर ती बघायला तुम्ही थिएटरला या, मजा आहे.
निश्चितच ते येतीलच. पण मला अजून एक प्रश्न विचारायचा की त्यामध्ये तुझ्या वडिलांची जी भूमिका केली आहे सरांनी, तर ती अगदी उत्तम ट्रेलरमध्ये सुद्धा दिसते, म्हणजे तुम्ही दोघं रडताना दिसताय, तू जेवणाच्या ताटावरून उठताना पण दिसतेस. नक्की काय बिझनेस घेऊन चाललेले असतात हे सुद्धा थिएटरमध्ये बघायचं की थोडीशी कल्पना देशील?
त्याच्याबद्दल फार नाही सांगणार मी, पण ऑफकोर्स जे माझ्या वडिलांचा ज्यांनी रोल केला उमेश बोलके त्यांचं नाव, खूप छान अभिनेते आहेत. लहानपणापासून मी बघत आली आहे त्यांना कॅमेरावर आहे आणि जेव्हा ते कॅमेरावर होते तेव्हा मला खरंच असं वाटायचं की ते माझे बाबाच आहेत. त्यांच्या बोलण्याची ढब किंवा त्यांचे जे बिहेवियर आहे, सो आणि ऑफकोर्स खूप छान को ॲक्टर आहेत ते, त्यांनी खूप सांभाळून घेतलं.
आणि इवन सगळ्याच माझ्या कलाकारांनी मला खूप छान सांभाळून घेतलं, त्यामुळे माझ्यासाठी हा रोल आणि ही फिल्म खूप सोपी झाली.
Thank you, thank you so much Sayali. Kailas sir, मी तुमच्याकडे येते की बघितलं तर तुझा नेहमी रांगडेपणा प्रत्येक चित्रपटात दिसला, एक साधंसं कॅरेक्टर म्हणजे गावातील प्रत्येक माणसाला वाटतं की हा माणूस आपल्यातला आहे. आणि आत्ताची जी भूमिका करतोयस म्हणजे कसा जम बसवलास या भूमिकेवर?
नाही, जम बसवला वगैरे <laughs> असं नाही. होतं असं की प्रत्येक भूमिका ही आव्हानात्मक असते खूपच. ही मला वाटलं सोपी असेल की चला रेडा म्हशीची गोष्ट आहे आणि सोपी आहे आणि मी हे सगळं जगलेलो आहोत असं मला वाटलं, पण मीच खोटा ठरलो यामध्ये. कारण हे खूपच खूप काय म्हणू त्याला आपण, खूप ना अशी एका टोकाची भूमिका नव्हती ही. हे कुठल्याही एका निर्णयाप्रत जाणारी भूमिका नव्हती ही. ही कन्फ्युजिंग होता प्रचंड. हा कन्फ्यूज असतो लाईफमध्येच, हा कन्फ्यूज असतो. त्यामुळे ते कन्फ्युजन कसं आणायचं आपल्या रोलमध्ये हा मला मोठा प्रश्नच होता पडलेला आणि मीच कन्फ्यूज होतो ते करताना पूर्ण. आणि ते वर्क झालं, म्हणजे डिरेक्टरला तेच हवं असेल मे बी, आणि ते एवढं वर्क झालं की ते छान वाटायला लागलं ते सिनेमामध्ये. <clears throat> मी पकडू बघत होतो कॅरेक्टर. आपण एक आर्टिस्ट म्हणून एक कॅरेक्टरला एक ग्राफ काढतो त्याचा की या या वेने हे कॅरेक्टर आपल्याला घेऊन जायचंय, नेहमीच्या कॅरेक्टरसारखं हे वाटलं पण नाही पाहिजे आणि यातही हे काहीतरी वेगळं वाटलं पाहिजे, असं आपण एक ॲक्टर म्हणून करत असतो. पण तसं मला त्याचा ग्राफ डिझाईनच करता नाही आला या कॅरेक्टरचा, दादूचा. तर तो मला खूप कन्फ्यूज आणि असा म्हणजे गणलेला वाटला तो <clears throat> आणि मी तसं तो तसंच प्ले केला त्याला आणि मला वाटतं तो हाती लागला माझ्या. तर त्यामुळे तू जो म्हणते की कसा जम बसवला, तर तो मे बी आपोआप बसला. खरं म्हणजे ते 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 डिरेक्टरला त्याचं श्रेय आहे की त्याने ते बरोबर, मला कुठेही त्याने सांगितलं नाही की तू असं कर तसं कर, काही सांगितलं नाही, सोडून दिलं त्याने मला माझ्यावरती. आणि दुसरं, फिल्म कोल्हापूरमध्ये होती, तिकडली भाषा होती, मी मराठवाड्याचा आहे आणि ती बोलायची होती. त्यामुळे काय होतं ना, आपण आपसूक त्या कॅरेक्टरच्या जवळजवळ जातच असतो, कारण आपण कुठेही सोडत नसतो ते, कारण आपल्याला वाटतं अरे भाषा सुटली तर कॅरेक्टर सुटेल, मग आपण त्यात शिरतो, त्यामुळे ते हाती लागलं.
कोल्हापुरी भाषेत तुझे संवाद तर असतीलच, दोघांचा एक एकदा डायलॉग होईल का कोल्हापुरी भाषेमध्ये?
कुठला डायलॉग आता आठवत नाही कुठला. तुला आठवत?
हो, माझा एक डायलॉग.
हे बघा, हुशार मुलगी आहे,
<laughs>
तुम्ही तयार ठेवा तोपर्यंत.
डायलॉग बिलॉग पाठ करून आली सगळे.
नाही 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 नाही. माझा एक डायलॉग आहे जो फिल्ममध्ये वारंवार रिपीट होतोय. म्हणजे जर फिल्म बघितली ऑडियन्सनी तर त्यांना तो डायलॉग पर्टिक्युलरली लक्षात राहील. ती असं वारंवार म्हणते की हे नाही केलं ना तर लय मॅटर होईल ना, किंवा ते नाही केलं.
पण मॅटर हा इंग्रजी शब्द आहे, <laughs> कोल्हापुरी नाही आहे.
हा हा, पण हा एक काय म्हणू, एक आहे हे वाक्य की लय मॅटर होईल, लय मॅटर होईल, काही झालं ती दादूला पण म्हणते तू हे केलं लय मॅटर होईल.
हो, लय मॅटर होईल.
सो मॅटर हा शब्द फार येतोय ह्या फिल्ममध्ये.
ऑब्विसली कोल्हापूर म्हटलं तर विषय हार्ड येतोच, पण तुमची पूर्ण टीम जी आहे कोल्हापूरची आहे, प्लस तुम्ही जिथं चित्रपट शूट केलात ते कोल्हापूरचं गाव आहे, गडहिंग्लजच्या शेजारी आहे असं मला सांगितलं मगाशी. तर हे सगळं करत असताना मला विचारायचं की तुझ्या आयुष्यात लहानपणी जवळून हे अनुभव कधी घेतलेस का तू?
जसं की आपण रेडा म्हस हे जवळून पाहतो, गावातलं ग्रामीण भागातलं जे जीवन असतं, तशी एखादी आठवण आहे का लहानपणीची तुझी?
नाही, खूप खूप आठवणी आहेत माझ्या. म्हणजे मी आजही घेतो ह्या सगळ्या अनुभव. म्हणजे मी गावी जात राहतो, माझ्या गावी सगळं आहे, गाई म्हशी कोंबड्या सगळं आहे. आणि म्हणजे जसं तो एक जगण्याचा भाग आहे, आमच्या जगण्याचा भाग आहे गावाकडे तो ते फॅमिली मेंबर आहेत आमचे सगळे. तर हे सगळं मी जवळून बघितलंय. आठवण जर सांगायची तर मला म्हशीवर बसता येत नव्हतं लहान असताना. आणि मग एक उतार होता आमच्या तिकडे, अशी टेकडी असते ना, तिथे एक उतार होता. तर आम्ही शाळा सुटली 4 वाजता की बरोबर त्या टेकडीच्या त्या उतारावर जाऊन उभे राहायचो आणि मग म्हशी यायच्या, गायगुर यायचा जंगलातून आणि तो गावाकडे जायचा. तर आमची शाळा गावापासून दूर होती, मग आम्ही तिथे उभं राहायचो आणि बरोबर म्हस आली की त्याच्यावरती त्या टेकडावरनं उडी मारायचो, बरोबर तिच्यावर बसायचो आणि दप्तर आणि आम्ही मस्तपैकी गावापर्यंत जायचो. अशी एक आहे आठवण.
निश्चितच, म्हणजे खूप छान आठवणी आहेत. तू कोकणातली आहे म्हणालीस, तर कोकण आणि कोल्हापूरचं काय साम्य दिसलं का थोडंफार शूटिंगच्या वेळी तुला?
नाही, कोकणात आणि कोल्हापूरमध्ये काहीच साम्य नाहीये. फक्त माणसं गोड आहेत दोन्ही ठिकाणी. हे एकच साम्य आहे. बाकी राहणीमान, खानपान सगळं वेगळं आहे. आणि येस, मला कोल्हापूरची माणसं फार आवडली. त्यांनी मला खूप सांभाळून घेतलं, खूप सपोर्ट केला. पर्टिक्युलरली आम्ही ज्या घरात ते शूट केलं त्या माणसासोबत जवळपास 20 एक दिवस मी होते आणि त्यांनी खूप मला सांभाळून घेतलं आणि मजा आली. कैलाशने तर आम्हाला मला इतक्या गोष्टी सांगितल्या गावाकडच्या तिकडे की हे असं असतं गं, तुला माहितीये का, ते तसं असतं. म्हणजे रेडा गाभण बिबण हे काय आहे, मला असं असं कुठे असतंय, <laughs> काय आहे हे? सो येस, मजा आली ओव्हरऑल.
निश्चितच कैलाश, पुन्हा एकदा तुझ्याकडे येते की हे सगळं शूट करत असताना मीनाक्षीची मदत कशी भेटली किंवा मीनाक्षीची मदत झाली का? नेहमी ती तुझ्या नेहमी पाठीशी असते. तुमच्या दोघांचं जे काही काम असेल तुम्ही एकमेकाला सांभाळून आणि शिकवून करता, तर या चित्रपटासाठी तिचं सहाय्य कसं झालं?
नाही, प्रत्येकच गोष्टीत असतं तिचं सहकार्य मला. आणि आम्ही खूप चर्चा करतो, आम्ही खूप बोलतो, रोलविषयी बोलतो, सिनेमाविषयी बोलतो, गोष्टीविषयी बोलतो, म्हणजे काय म्हणतो टेकिंगविषयी बोलतो, इवन लुकविषयी बोलतो, हेअरविषयी बोलतो, मेकअपविषयी बोलतो. तर तिनं टेलिव्हिजन केलं असल्यामुळं ती खूप बारीक बारीक गोष्टींवरती ती काम करते, खूप बारीक गोष्टींवरती. आणि तिचं असं असतं, तिचं असं आहे, तिची एक गोष्ट मला खूप आवडते आयुष्यामध्ये, ती जे ठरवते ना ती ते करते. आणि ती गोष्ट अवघड आहे, सोपी आहे, डझंट मॅटर. ती एखादी गोष्ट ठरवली तिने मनात की ती पूर्ण करते आणि ते मला तिचं खूप आवडतं. आणि ती माझ्यातही ते पुश करते मला की तू हे केलं पाहिजे. आणि ती जर ती करू शकते तर मला असं वाटतं मी का नाही करू शकत किंवा मी का नाही केलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत तिची हेल्प होते. नुसता सिनेमा नाही तर माझ्या लाईफ, ती लाईफ पार्टनर आहे, अर्धांगिनी म्हणतो आपण जसं, त्यामुळे सगळ्याच गोष्टीत आणि सगळं श्रेय तिला आहेच माझ्या प्रत्येक गोष्टीचं.
प्रेक्षकांना काय सांगाल दोघे मिळून?
प्रेक्षकांना दोघं मिळून सांगूया. <laughs> सगळ्यांनी 21 जूनला आपल्या जवळच्या सिनेमागृहात हा सिनेमा लागणार आहे, तर वेळ काढा आणि आवर्जून जाऊन हा सिनेमा बघा. आम्ही सोशल मीडियाला आहोत, दोघंही डिरेक्टर आहे, तर प्रत्येकाने बघा आणि कसा वाटतो सिनेमा सोशल मीडियावरती लिहा. आणि यामुळे म्हणतोय मी, कारण लोक चांगलं लिहित नाहीत हल्ली सोशल मीडियावर, पण तुम्ही निश्चित छान लिहाल, तुम्हाला निश्चित चांगलं म्हणजे सिनेमा आवडेल, म्हणून मी आवर्जून सांगतो की सोशल मीडियावरती लिहा, पोस्टर शेअर करा, ट्रेलर आले आजचं ते ट्रेलर शेअर करा. आपल्या पद्धतीचा सिनेमा आहे, ग्रामीण सिनेमा आहे आणि विशेष म्हणजे आपला मराठी सिनेमा आहे, तर तो जा आवर्जून बघा. तू काय वेगळं सांगणार आहेस?
हां, जर सिनेमा थिएटरमध्ये जर तुम्ही बघायला नाही आलात तर लय मॅटर होईल हा. <laughs>
Thank you, thank you so much. तुम्हाला दोघांना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you, thank you. मंडळी, गाभ या चित्रपटाचे निर्माते मंगेश दादा माझ्यासोबत आहेत. मंगेश दादा, कसं वाटतंय तुला? म्हणजे मस्त तुझं स्वप्न पूर्ण झालेलं दिसतंय. मग अशी आई पण बोलली तो खूप हट्टी आहे, त्याला जे करायचं तो करतोस आणि इतक्या वर्षानंतर तू तुझं स्वप्न पूर्ण करतोयस, काय फिलिंग्स आहेत?
सर्वप्रथम आता दादा म्हटलं तर मी ताई म्हणून हाक मारतो. <laughs> धन्यवाद ताई, आपण इथपर्यंत आलात आणि आम्हाला चांगल्या पद्धतीने एवढा प्रतिसाद देत आहात. तर मी हट्टी आहे मान्य आहे, पण काही चुका पण होतात, पण या बाबतीत माझी चूक नाही झालेली हट्ट असला तरी. तर मला सर्व टीम चांगली मिळाली, त्याचा एवढा चांगला प्रतिसाद मला इथं दिसतच आहे. आणि गाभ पिक्चर हा करण्याचा माझा हट्ट आज साकार होतोय, त्याच्यामध्ये मला फारच छान वाटत आहे. आणि 21 जूनला माझा हट्ट पूर्ण होईल आणि असे भरपूर हट्ट मला करायला मिळतील अशी माझी ग्वाही आहे. आणि लवकरच 21 जूनला जो गाभ पिक्चर येईल त्यासाठी प्रेक्षकांचं साथ आम्हाला अशीच लाभू दे आणि ती लाभेल पण, असं मला शाश्वती आहे.
का वाटलं कोल्हापुराचं हेच लोकेशन या चित्रपटासाठी असावं?
कोल्हापुराचं हेच लोकेशन असं म्हणण्यापेक्षा आम्ही एक समृद्ध भाग म्हणतो किंवा ज्याला गावाचा टच आहे असं जे अनसीन्ड लोकेशन जे म्हणतो, आपण जे फिल्म इंडस्ट्रीमध्ये बघतो की बाबा एक लोकेशन आपण चूज करायचं, अरे हां हे शूटिंग इथं झालेलं आहे का, हां हे लोकेशन चांगलं आहे किंवा असं काही आपण गोष्टी मनात धरून असतो. पण आमच्यात तसं नव्हतं की आम्ही एक वास्तविकता जी आपण पिक्चरकडे नेत असते तर त्या वास्तविकतेकडे नेणारे जो सीन आहे त्या सीनला जे लोकेशन्स आम्हाला सूट होतील ते आम्ही लोकेशन्स तिथं बघण्याचा प्रयत्न केला. ज्याच्यामध्ये असं काहीच नाही आहे की आम्ही भरपूर काही असं नवीन घरं उभा केली आहेत किंवा भरपूर तामझाम केलेलं आहे असं नाही आहे. जे रिअल बेसमध्ये जिथं आहे, जे इवन गवताची पेंडी तिथं आहे तर ती गवताची पेंडी आम्ही तिथं यूज केली आहे, त्या गोष्टी आम्हाला तिथं मिळाल्या.
कोणी असं रागवलं नाही ना गवताची पेंडी वगैरे विस्कटलं गावी तर थोडंसं हे झालं तरी भांडतात लोक, कशी मदत झाली लोकांची?
नाही, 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 नाही. आम्ही गवताची पेंडी विस्कळली पण ती नीट करायला माणसं ठेवली, <laughs> त्याच्यामुळे कोणी चिडले नाहीत किंवा भांडले नाहीत. तर करताना आम्हाला ॲक्च्युली सरोई आणि हरूर, मी त्या गावकऱ्यांचं तर मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला. कोल्हापूरकर असू देत किंवा म्हणजे शूटिंग दरम्यान म्हणत आहे की कोल्हापूरकर असू देत किंवा गडहिंग्लजकर असू देत, आम्हाला त्यांनी भरपूर ह्या गोष्टीसाठी मदत केली आणि मी आता तो भाग सोडून आता प्रमोशनसाठी आम्हाला मुंबईकर पण भरपूर चांगल्या पद्धतीने मदत करत आहेत. त्याच्यामुळे मी पूर्ण आपल्या महाराष्ट्राचेच आम्ही अभिवादन करतो की आम्हाला चांगला सपोर्ट मिळत आहे आणि असा सपोर्ट मला द्या.
कमेंट सेक्शनमध्ये तुझ्या फेसबुकला गाभ या मराठी चित्रपटाचे निर्माते मंगेश गोटुरे यांच्या आई सुमन गोटुरे माझ्यासोबत आहेत. कोल्हापूरमधील हे सगळं शूट आहे, त्याचबरोबर आपण मूवी जर पाहिला, ट्रेलर पाहिला तर कोल्हापूर भागातील सगळ्या गोष्टी दिसतात. त्यांच्या आई माझ्यासोबत आहे. आई, कसं वाटतंय तुम्हाला लेकाने एवढी मोठी कामगिरी केली?
अभिमान वाटतोय मला त्याचा. आम्ही त्या क्षेत्रातली काही अनुभव नसतानाही त्या क्षेत्रात, पिक्चर या क्षेत्रात येऊन इथपर्यंत पोचलाय, त्याचा अभिमान आहे.
कोणतं गाव आहे तुमचं आणि हे शूटिंग वगैरे कसं झालं, काय सांगाल त्याबद्दल?
माझं माहेर आजरा आहे, बेळगाव सासर आहे आणि आम्ही सर्व्हिसच्या निमित्ताने आम्ही असे फिरतच राहिलो आणि शेवटी कोल्हापूरला स्थायिक राहिलो.
लहानपणी कधी मुलांना हट्ट केलेला आठवतो का की आई मला चित्रपट काढायचं किंवा या क्षेत्रात जायचं आहे, आपला तो हे नाहीये, आपण कधी त्या क्षेत्रातून गेलो नाही, तरी पण मुलगा हे करतो, कुठं भीती होती का मनात?
कुठंतरी आम्ही इथपर्यंत जर धोक्यात ह्याच्यात अडचणीत आलो तर आम्ही पार पडू शकणार नाही अशी आम्हाला भीती वाटत होती त्याची.
पण आता हा सगळा सोहळा पाहिल्यानंतर काय वाटतं?
आनंद वाटतोय, समाधान वाटतंय.
सरांचे वडील सुद्धा आपल्यासोबत. सर, कसं वाटतंय लेकाने इतकी मोठी कामगिरी केली, काय कौतुकाचे शब्द सांगा?
खरं म्हणजे हे आमचं फील्ड नव्हेच, थोडं साशंकता होती सुरुवातीला, पण त्याचा स्वभाव मला माहीत आहे. तो फार जिद्दी आहे, मागे हटत नाही कधी, नाही हटत. तो 21 वर्ष असताना त्याला मी कारखाना काढून दिला 45 लाख रुपये कधी इन्व्हेस्ट करून आणि व्यवस्थित चालवला आहे.
निश्चितच तुमचा दोघांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्यात. यानंतर आपण वळूयात ते म्हणजे कैलास आणि त्याचबरोबर सायलीकडे. चला तर मग मंडळी, जसा चित्रपट गाजतो त्याच पद्धतीने त्या चित्रपटातील गाणी सुद्धा गाजतात आणि लक्षात सुद्धा राहतात. याच पद्धतीचं गाभ या मराठी चित्रपटातील गाणं म्हणणारे गायक माझ्यासोबत आहेत, प्रसन्नजीत सर. कसं वाटतंय, म्हणजे काय फिलिंग आहे हे गाणं म्हणताना, आणि तुमचा जो आवाज आहे तो मराठी तरुणांच्या पूर्ण असा हृदयात बसलेला आहे, काय वाटतं, काय फिलिंग होतं?
गाभ हा सिनेमा येत्या 21 जूनला रिलीज होतोय. या चित्रपटामध्ये टोटल 2 गाणी आहेत. एक आनंद शिंदे सरांनी गायले आणि एक ड्युएट आहे रोमॅन्टिक स्टाईलचं, प्रेमगीत ज्याला म्हणू, आणि जे आता नवीन हिरो आणि हिरोईन महाराष्ट्रासमोर येतात या चित्रपटाच्या निमित्तानं, तर त्याचा आवाज मला होता आलं. गावाकडची स्टोरी आहे, तर त्या टाईपचे शब्द आहेत आणि मी आता पुढे तुम्हाला म्हणून दाखवेल तेव्हा म्हणजे त्यामध्ये एक लाईन अशी आहे की काळजाला लागलं या पिरतीचं जळू, तर एक वेगळं गाणं जरी गावरान भाषेतलं असलं तरी त्याची जी ट्यून आहे ती खूप मॉडर्न आहे, आजच्या यूथला कनेक्ट करणारे आहे. त्यामुळे हे गाणं गाताना खूप मजा आली आणि एक वेगळ्या धाटणीचं गाणं मला या निमित्तानं गाता आलं.
निश्चितच आम्ही गाणं ऐकण्यासाठी आतुर आहेत आणि आमचे प्रेक्षक सुद्धा.
या चित्रपटाचे संगीतकार आहेत चंद्रशेखर जनवाडे आणि शब्दही त्यांचे आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे <clears throat> ते लव्ह सॉन्ग अख्ख्या चित्रपटाची स्टोरी सांगणारं हे गाणं आहे, तर ते आपणासाठी. हे वसाड या काळजात मनाच्या या वावरात पिरतीच पीक बघ लागल डुलू, कस काय समजना दिसरात उमजना, लागली या डोसक्यामध्ये कीड वळवळू, असं काय झपाटल मला दे कळू, सुटला या बैल भर मनी झुळझुळू, इसकुट झाला या समद्या जीवाचा, काळजाला लागलं या पिरतीच जळू, ये तुझ्या पायी मन झालं येडर खुळ, तुझ्या पायी मन झालं येडर खुळ, तुझ्या पायी मन झालं येडर खुळ, तुझ्या पायी मन झालं येडर खुळ.
मंडळी, रांगड्या मातीतील रांगडा चित्रपट गाभ हा तुम्हाला भेटीस येणार आहे 21 जूनला. तर निश्चितच तुम्ही चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा. पण ही मुलाखत, आजचे सगळे बाईट्स तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा. त्याचबरोबर याच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माय महानगरला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.